लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे अहमदपूरमधून. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे मराठी पत्रकार संघाच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित जिल्हास्तरीय शालेय विद्यार्थ्यांच्या नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी किनगाव येथे पत्रकार भवनाच्या बांधकामास निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली आहे आणि समाज घडविण्यात पत्रकारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. पत्रकारिता केवळ माहिती पोहोचवण्याचे काम करीत नाही, तर ते समाजाच्या नैतिक, सामाजिक व राजकीय परिस्थितीवर प्रभाव टाकते. पत्रकार समाजाचा आराखडा दाखविणारे आणि त्याला दिशा देणारे असतात. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचे काम पत्रकारांनी करावे, असे सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लातूर जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उपाध्यक्ष सुनील वाहुळे, रामजी दहिफळ, अप्पर संचालक, औद्योगिक सुरक्षा संचालनालय, मुंबई, लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरसिंह घोणे, उपसरपंच विठ्ठलराव बोडके, माजी सभापती किशोर मुंढे, माजी जिल्हा परिषद सदस्य त्रिंबक गुट्टे, द्वारकादास श्यामकुमार ग्रुपचे सदाशिव जाधव, गटशिक्षणाधिकारी BM Dhokade, माजी सरपंच पारनाथ गुट्टे, युवा उद्योजक भागवत गुट्टे, सतीश लड्डा, पोलीस उपनिरीक्षक गजानन तोटेवाड, महेश अर्बन बँकेचे संचालक सतीश कल्याणे, सोसायटीचे उपचेअरमन देवेंद्र आमले, माजी उपसरपंच निजाम शेख, दिलदार शेख, मराठी पत्रकार संघाचे सचिव जाकीर कुरेशी, सिंगर स्वप्नील गोरटे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मराठी पत्रकार संघाचे सहसचिव अस्लम शेख यांनी केले, तर आभार अध्यक्ष शेटीबा श्रंगारे, अनवर बागवान, सूत्रसंचालन ऋषी महाजन, बसवराज हुडगे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अफजल मोमीन, प्राध्यापक रत्नाकर नळेगावकर, बालाजी आचार्य, गणेश किनकर, खलील शेख, रुद्रा मुरकुटे यांनी परिश्रम घेतले. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.